शुक्रवार एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास सिन्नर शहरामधील सदरवाडी बायपास अज्ञात दुचाकीस्वारांनी भरधाव वेगाने येत रस्त्याने पायी चालणारे एका महिला शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीने चोरी करून चोरी नेली होती. सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावरील मुसळगाव येथे काळ्या रंगाच्या दुचाकीवर भरधाव वेगाने आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी विनर टाऊनशिप, मुसळगाव येथे राहणाऱ्या एका महिलेची सोन्याची पोत जबरीनं ओरबडून नेल्याची घटना घडली होती. नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी या गुन्ह्यामधील फिर्यादी यांनी आरोपींचे सांगितलेले वर्णन आणि गुन्ह्यामध्ये वापरलेल्या दुचाकीवरून गोपनीय माहिती घेऊन सदरचे गुन्हेगार हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यामधील अशोकनगर, तालुका श्रीरामपूर या परिसरामध्ये दोन दिवस पाळत ठेवून सराईत गुन्हेगार नामे अजय संजय पंडित, वय वर्ष एकोणावीस, राहणार वडगाव पान निपाणी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यास अटक केली असून या आरोपीस विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार नामे गणेश विजय चव्हाण, राहणार अशोकनगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याच्यासह बजाज दोनशे वीस पल्सर मोटारसायकलवर येऊन सिन्नर शहरामधील वरील चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. यामध्ये ताब्यात घेतलेला आरोपी अजय संजय पंडित यास गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून त्याच्या कब्जातून गुन्ह्यामध्ये वापरलेली बजाज दोनशे वीस पल्सर मोटारसायकल, गुन्ह्यामध्ये चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करून त्याच्या वाटेला आलेली रोख रक्कम एक लाख रुपये हस्तगत करण्यात आले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिरबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने चैन स्नॅचिंगचे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात मदत केली आहे.